गौराई स्पेशल अशी आपण शेव बनवली बघा. इथं फराळाचा पदार्थ बनवला आहे आपण. एकदम कुरकुरीत अशी ही शेव बनते. चला तर मग कशी बनवायची ती बघूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बनवतोय कुरकुरीत अशी शेव. शेव बनवण्यासाठी बघा मी बेसन पीठ घरी घरचंच आहे, हे पाव किलो आहे बघा बेसन पीठ हे. याच्यामध्ये फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर अशीच हळद घालायची. हळद नाही घातली तरी चालेल, पण कलरसाठी आपण घालतोय इथं. थोडंसं हिंगही घालणार आहे मी, आणखीन चव जास्त वाढेल बघा. आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलं आहे मी दीड चमचा. तुमच्या आवडीनुसार तिखट इथं कमी जास्त करू शकता तुम्ही. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. एकदम झटपट अशी ही शेव बनते बघा, अजिबात काही मोहन वगैरे घालायची काही गरज नाही आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूया आणि मस्तपैकी असा घट्टसर असा गोळा आपण मळून घेऊया. जास्त गोळा लूज नाही ठेवायचा बघा शेवाचा आपल्याला, आणि जास्त एकदम घट्टही नाही करायचा. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, या पद्धतीनेच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे घरचं बेसन पीठ असल्यामुळे बघा हाताला अजिबात चिटकत नाही. बघू शकता तुम्ही, माझ्या हाताला हे पीठ अजिबात चिटकलेलं नाही. जर तुम्ही बाजारातून विकतचं पीठ आणत असाल तर ते हाताला चिटकतं, त्यावेळेस तुम्ही हाताला तेल लावून घेऊ शकता. आता असंच मिश्रण आपण हे रेस्ट करण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊया. रेस्ट करण्यासाठी मी ठेवून दिलं होतं बघा एक दहा ते पंधरा मिनटं. आता नंतर आपण परत एकदा हे मळून घेऊया चांगलं. बघू शकताय तुम्ही, जास्तही मळण्याची काही गरज नाही बघा, झटपट अशी शेव बनते. आता बघू शकता जेवढं मिश्रण आपल्याला सोऱ्यामध्ये घालायचं आहे तेवढंच मिश्रण आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून जरा मळायचं आहे आपल्याला आणि ते आपल्याला सोऱ्यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. तेलही इकडं मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मस्तपैकी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे बघा. आता हा शेवाचा बारीक शेवाचा साचा मी घालून घेतला आहे, तो बंद करून घेऊया आणि साच्याच्या मध्यभागी आपण जरा थोडं तेलाने ग्रीस करणार आहोत, म्हणजे आपलं जे बेसन पीठ आहे ते चिटकणार नाही बघा. तेल गरम झालं आहे का बघूया आपण. बघू शकता तुम्ही तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आपलं. जास्तही कडकडीत आपल्याला गरम नाही करायचं, जेणेकरून आपली शेव करपेल बघा. आता हे जे मिश्रण करून ठेवलं आहे आपण बेसन पीठचं जे, याच्यामध्ये सोऱ्यामध्ये आपण आता घालून घेऊया. अशा पद्धतीने घालून घ्यायचे बघा आपण.
म्हणजे सोऱ्यामधून आपल्याला शेव सोडून द्यायची. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं. तेल जरा पहिलं घालताना बघा तेल जरा थोडंसं जास्त गरम होतं, त्याच्यामुळे थोडं करपू शकतं, त्यामुळे गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आपण. आपली शेव तयार झाली बघा. एकदा आणि दोनदाच फक्त पलटायचं आहे, जास्त वेळ शेवला पलटायचं नाही बघा. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने लगेचच शेव आपल्याला खालच्या साईडनं बघा जरा थोडीशी कडक कडक जाणवू लागली की लगेचच ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी आपली शेव बनतीये बघा. काढून घेऊया आपण तेलामधून लगेचच बाहेर. अशाच पद्धतीने बघा बाकीची सुद्धा राहिलेली शेव आपण सगळी करून घेऊया. बघू शकताय तुम्ही तेल अजिबात शेवमध्ये राहत नाही आपल्या. बाकीची शेवसुद्धा आपण करून घेऊया झटपट अशी.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळी शेव मी करून घेतली. पाव किलोमध्ये बघा किती भरपूर प्रमाणामध्ये शेव झालेली आहे आपली. एकदम कुरकुरीत अशी आपली शेव बनलेली आहे बघा. अजिबात तेल दिसत नाही शेवेवर आपल्या. एकदम मस्त आपली ही शेव बनलेली आहे. थोडीशी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते बघा. एकदम कुरकुरीत अशी बनलेली आहे. बघू शकताय तुम्ही. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये ही शेव तयार होते बघा. अजिबात वेळ लागत नाही, काही लागत नाही. गौराई पुढे ठेवण्यासाठी आपली शेव तयार झालेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.